हे शेव लाडू बघा ना कसले भारी दिसत आहेत. अगदी आपण याच्यामध्ये कलर वगैरे अजिबात वापरलेला नाहीये, नॅचरल कलर आहे आणि लाडू तर एकदम मऊसूत तयार होतात. नमस्कार मैत्रिणींनो, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर दिवाळी फराळमधला फराळाचा दुसरा पदार्थ आज आपण इथं बघतोय. पहिला पदार्थ तर मी अनारशाची रेसिपी तुम्हाला सांगितली, कारण त्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे ती रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेला व्हिडिओ आहे. आता हे दुसरा पदार्थ आहे, मस्त असे शेवचे लाडू बनवतोय आपण, ते सुद्धा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. इथं मी अर्धा किलो बेसन घेतले, तुम्ही कुठलंही बेसन वापरा, इवन शेवसाठी तुम्ही हिरा बेसन वापरा किंवा जी आपली घरी डाळ असते ती दळून वापरली तरी सुद्धा चालेल. पण इथे काम करायचं, जेव्हा आपण कुठलंही बेसन घेतो तर ते बेसन चाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये गुठळ्या असतात त्या पूर्णपणे मोडल्या जातात चाळल्यामुळे आणि पीठसुद्धा छान असं मऊसर होतं. तर याच्यामध्ये घालायची आपल्याला एक पाव चमचा हळद. तुम्हाला जर हळद नको असेल तर याच्याऐवजी तुम्ही इथं फूड कलरसुद्धा वापरू शकता. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा म्हणता येणार नाही, थोडंसं सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं. आता अर्धा किलो पिठासाठी किती पाणी लागलं हे सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगेनच. आता बेसन पीठ तिंबताना थोडासा त्रास होतो, पीठ फार चिकट असतं त्यामुळे वेळ लागतो. साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी मला इथं लागलेलं आहे. आणि बघा अशा कन्सिस्टन्सीचं जे बेसन आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता पीठ मळण्यासाठी एखादी परात वगैरे घ्या, म्हणजे ते पटकन व्यवस्थित मळलं जातं, किंवा तुम्ही पातेलं कोलगट असतं ते वापरलं तरी सुद्धा चालेल. आता सोऱ्याला छान असा मी मोठ्या शेवचा जी साचा असतो तो बसवून घेतलाय आणि चमच्याच्या मदतीने छान असा सोऱ्या भरून घ्यायचा. तर पीठ जर तुम्ही फार असं घट्ट केलं तर काय होतं, शेव जी आहे तर ती एकदम कडक होते आणि चुरताना सुद्धा तेवढा त्रास होतो. त्यामुळे शक्यतो बेसन सैलसर मळायचं, म्हणजे शेव पटकन होते आणि मऊ सुद्धा होते आणि चुरली सुद्धा पटकन जाते. आता सोऱ्या भरून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि मस्त अशी शेव तेलामध्ये टाकून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल हाय फ्लेम का, तर शेव लाडू बनवण्यासाठी शेव मऊसर लागते, त्यामुळे हाय फ्लेमवरती लगेचच अलटीपलटी करून ती काढून घ्यायची, पटकन तळली जाते. फार अशी कडक वगैरे करत बसायची अजिबात गरज नाहीये. ते बघा अगदी काही मिनिटांमध्ये शेव पटकन तळली जाते. कमी गॅसवरती लाडवासाठीची शेव अजिबात तळायची नाहीये. अगदी काही सेकंदामध्ये शेव पटकन तळली जाते, मऊ असतानाच ती काढून घ्यायची. बघा कशी चुरायची हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण शेव लाडू बनवतो ना तर तेव्हा बुंदीच्या लाडवापेक्षा खूप कमी प्रमाणामध्ये तेल यायला लागतं आणि लाडू अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. आणि बुंदीचं कसं होतं की कधी बुंदी गोल पडते किंवा कधी चपटी होते, तर तसं शेवाचं अजिबात नाहीये. तुम्ही शेव तुम्हाला लहान मोठी जशी पाहिजे तशी चुरून घेऊ शकता आणि त्याचे लाडू एकदम मस्त मऊसूत लाडू तयार होतात, चवीला तर खूप छान लागतात.
ते बघा, मी इथं 3 शेवचे वेढे तयार करून घेतलेत आणि तुम्हाला मी चुरून दाखवते. गॅस बंद केलेला नाही, मी गॅस कमी केलाय, कारण राहिलेली शेवसुद्धा मला तयार करून घ्यायचे. तर हे बघा, एकदम मऊसूत शेव आहे. दोन हाताच्या साहाय्याने जसं व्हिडिओमध्ये दाखवते तशी छान अशी शेव एकदम मस्त चुरून घ्यायची. आता मला इथे शूट करायचं होतं म्हणून मी 3 वेढे घेतले. तुम्ही एक एक पटकन तेलामध्ये काढून सुद्धा दुसरा तळेपर्यंत तो चुरू शकता. ते बघा, अशी छान शेव गरम असताना चुरली की पटकन व्यवस्थित बारीक होते. जर तुम्हाला शेव हाताने चुरायची नसेल तर काय करा, ही जी शेव आहे तर ती एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची जशी करेल तशी, आणि नंतर डबा उघडून थोडीशी चुरून घ्या आणि परत मिक्सरच्या मोठ्या भांड्यामधून फिरवून घेतली तरी सुद्धा चालते. आता पहिली जर शेव थंड झाली असेल तर दुसऱ्या शेवचा वेढा त्याच्यावरती टाकायचा, म्हणजे तो गरम असतो त्याच्यामुळे ते सुद्धा शेव छान अशी बारीक होते. तर बघा, ही पूर्ण शेव मी हाताने चुरून घेतले, अजिबात मिक्सरचा वापर इथं केलेला नाहीये. कसली भारी दिसते ना, मस्त. ह्याला कलर सुद्धा नॅचरल आहे. आपण इथं थोडीशी हळद वापरले, बस इतकंच. आता पाक तयार करून घेतोय आपण. तर बरोबर अर्धा किलो बेसन घेतलं होतं मी 500 ग्रॅम, तर त्याच्यासाठी मी इथं 450 ग्रॅम साखर वापरते. तुम्हाला फारच गोड हवं असेल तर 500 ग्रॅम साखर वापरा, थोडंसं कमी हवं असेल अजून तर 400 ग्रॅम वापरली तरी सुद्धा चालेल. पण जर 450 ग्रॅम साखर वापरली तर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मिश्रण तयार होतं आणि लाडू सुद्धा जास्त गोडही नाही आणि जास्त सपक सुद्धा नाही, अगदी छान परफेक्ट तयार होतात. तर साखर बुडेल इतकं पाणी घालायचंय आणि हाय फ्लेमवरती मस्त असा पाक, साखरेचा पाक तयार करून घ्यायचा. आता लाडवासाठी एक तारी पाक तयार करायचा, फार असा पक्का किंवा कच्चा पाक अजिबात ठेवायचा नाही. पाकाची छान अशी एक तार तयार झाली पाहिजे, तेव्हा लाडू एकदम मऊसूत तयार होतात. सतत ढवळत राहायचं आणि पाक जो आहे तो चेक करत राहायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं की पाक तयार होत आलाय की नाही. साधारणतः पाक तयार करण्यासाठी 10 ते 12 मिनिटाचा वेळ लागतो. इव्हन तुम्ही मध्यम गॅसवरती करा किंवा हाय फ्लेमवरती केला तरी सुद्धा. तर बघा, पाक थोडासा चिकट झालाय पण अजून त्याची तार होत नाहीये. तार तुटली जाते, अशी तार तुटायला न पाहिजे. 1-2 मिनिटं परत एकदा शिजवून घेऊयात आणि परत मी तुम्हाला उलथन्यावरती सुद्धा झाकून चेक करून दाखवते. जेव्हा तुम्ही उलथन्यावरचे टिपके खाली पडतात तर अगदी शेवटचा जो टिपका असतो त्याची जर तार नाही तुटली, एकसारखी तार तयार झाली तर समजायचा आपला पाक तयार झालाय. हे बघा, इथे मी बोटावरती किती वेळा छान असं प्रेस करते पण तार अजिबात तुटत नाहीये. अगदी छान एक तार तयार होते, म्हणजे आपला पाक परफेक्ट असा तयार झालाय. लगेच गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये 1, 2 ते 3 थेंब लिंबाचे घालायचे, जेणेकरून चुकून आपल्याकडून पाक थोडा पुढे गेला तर त्याची अजिबात साखर बनणार नाही.
किंवा लाडू सुद्धा खाताना अजिबात खरखर लागणार नाहीत, आहे असे छान रसरशीत राहतात किंवा लाडवावरती अशी पांढरी पांढरी साखर सुद्धा अजिबात उमटणार नाही. ते उलटण्यावरती सुद्धा मी तुम्हाला शेवटचा थेंब दाखवते. हे बघा, मस्त अशी तयार तयार होते. तुम्ही या पद्धतीने सुद्धा पाक तयार करू शकतात. आता इथे लिंबू घालून घेते. लिंबू घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम जो पाक आहे तो पटकन शेवमध्ये ओतून घ्यायचा. किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचे पाकातले लाडू बनवताना तेव्हा एक अर्धा चमचा लिंबाचा रस त्याच्यामध्ये घालत चला, म्हणजे साखरेचा जो पाक आहे त्याची साखर परत तयार होत नाही आणि लाडू अजिबात ड्राय पडत नाहीत. तर सगळा पाक या शेवमध्ये घालून घ्यायचा आहे. छान असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला हे जे सारण आहे ते तुम्हाला थोडंसं सैलसर वाटेल, म्हणजे भीती वाटेल की बाबा हे थोडंसं आपलं बिघडलं की काय, किंवा साखरेचा पाक जास्त झाला की काय, पण असं अजिबात होणार नाही. जे शेव आहे तर ते पाक पूर्णपणे शोषून घेतं आणि छान मस्त मिश्रण तयार होतं, एकदम मऊसूत. आता इथं थोडंसं तुम्हाला ओलसर दिसतंय, पण एक 5-10 मिनिटानंतर असं अजिबात राहणार नाही. आता याच्यामध्ये वेलची पावडर घातली, थोडेसे ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असतील घालू शकता. मी इथं फक्त मनुके घातलेत आणि थोडेशा मगजबी. इवन ड्रायफ्रूट घालायचे नाही, जे पारंपरिक रेसिपी आहे त्याच्यामध्ये फक्त मनुकेच वापरतात, पण मी थोडेसे मगजबी सुद्धा घातलेत. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला आहे असे छान मस्त भिजवून द्यायचं आहे. लगेच जर बेसन लाडू बांधले तर ते पचपच होतात आणि नंतर थोड्या वेळाने ते फुटतात सुद्धा. तर एक 10-15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण घट्टसर झालंय. परत एकदा याला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं. मी मगाशी याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तूप घालायचे विसरले होते. तुम्ही मिश्रण मिक्स करतानाच घाला. मी आता याच्यामध्ये घालते. तुपामुळे काय होतं, लाडू एकदम मऊसूत होतात आणि खायला सुद्धा खमंग आणि चविष्ट लागतात. तूप व्यवस्थित मिक्स करून घेतले की लगेच आपण याचे लाडू वळून घ्यायचे. आता तुम्हाला जर सगळे लाडू एकसारखे हवे असतील तर अशी एखादी पळी घ्यायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि प्रत्येक लाडू एकसारख्या आकाराचा आणि एकसारख्या वजनाचा सुद्धा तयार होतो.
लाडू छान वळून झाल्यानंतर मस्त असा हातावरती घोळवला की लाडू छान असा गोल आकार धरतो आणि गोल गरगरीत सुद्धा तयार होतो. आपलं सारण इतकं छान असं रसरशीत तयार झाले की अगदी इझिली पटकन लाडू वळून तयार होतात. तर हे 1 किलोचं प्रमाण तयार झाले. 1 किलोमध्ये साधारणतः 33 लाडू तयार होतात आणि एका लाडूचं जर वजन बघितलं कमीत कमी 35 ते 40 ग्रॅम याच्यामध्ये तयार होतं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे एकदम मऊसूत शेवेचे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान दिवाळी फराळच्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.